हाय मित्रांनो आणि मैत्रिणींनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि शुभ सकाळ. असं झालंय वातावरण मस्तपैकी. आणि तुरीव पाणी लावलं होतं रातीनं, तुरीव पाणी लावलं आणि आम्ही बसलो जेवायला आणि तिकडं वाघदरी कंपनी तिकडंच पाणी गेलं. ते बघून येतो कुठनं कसा विषय झालाय. चाललोय मी तिकडं आता मस्तपैकी, बघतो आता जाऊन, थांब. हो, चाललोय मस्तपैकी. सकाळ ऊन पडलंय खटाखट टाकाटक, म्हणजे काय अडचण नाही. तुरीचं बी मला वाटतं एक दोन वाफा झाला असतील भिजून. थोडं पाणी होतं पण त्याला काय मोडाय कोण नव्हतं, त्यामुळे राडा झाला सगळा रात्री. रात्री 11 वाजून 11 मिनटापर्यंत होतो रानात. परत मग आलो घरी, भरणं झालं कांद्याचं. कांदा ओनली कांदा वहीन झालं का पाणी भरून बॉटल. शाळेची तयारी पोरांच्या. रात्री पाणी लावलं आणि तिकडे गेलं दायच्या घरी. आगना झालं म्हणत होतं, मग बघून या यावं म्हणलं काय झालंय. चाललंय मित्रांनो अशा प्रकारे विषय टॉपचा करीत. मी असं सकाळ सकाळ माया माग काय ना काय काम लागते. माझी चप्पल तुटली तर बघू चुकलंय कस काय, मोडलाय काय फाटा नाही लागा, वाळूनच गेला. हुंगणी लागली बघा, असं पट जाते मित्रांनो, हुंगणी लागली डायरेक्ट. फट्याचा झालाय कार्यक्रम. कांदा बघ कसं काय दिसते ते खाली मस्तपैकी हिरवगार झाल्या. तो रान कसं झालं, पाण्याची गरज होती हो, दुसरं नव्हतं काय. नाही एकदम कडे साऱ्या लावल्या मारा.
इथं तर काय दिसत नाही गेले आणि मग कोण कोण कसं गेलं काय माहित नाही. इथं तर काय बोललं दिसा नाही मला. जाऊ द्या, उद्या बघू बेस. 4 वाजता लाईट आली. नाही, तिकडंच पाणी जाऊन बसलंय. गेलाचं कुत्रं लागले माया भोकायला. ते म्हणलं असं कोण बाडखाव आला इकडे. असा विषय आहे सकाळ सकाळचा मित्रांनो, बाकीचं काही नाही. विषय टॉपचा झालाय. हो, मी आता आलोय महागारी, तिथं तर काय कुठं दिसा नाही. मला वाटतंय काय झालं, पलीकडल्या लाईनमध्ये पाणी गेलं, पलीकडनं फुटून पलीकडे भिजलं, असा विषय झाला कडेच्या लाईनमध्ये. आणि कडेच्या लाईनला पवर असली, पवर असल्यानं पवळीनं पाणी तुंबून पलीकडे पडलं त्यांच्या घरात, असा विषय झाला. तरी म्हणतोय मी अशी का गेम होती, पण गेम तशी नाही झाली. असा विषय, असं काहीतरी नियोजन करायला गेल्यावर पार्टा होऊन बसते मित्रांनो, बाकीचं नाही काय. आणि हाय आजचं कामाचं नियोजन बघू. आशाबाईची ज्वारी पेरायची दुपारनं हाय सगळं. तिकडं सोन्या डॉनची मशीन आणली, ती बी फोन करतोय, बोलवतोय. बघू तिकडं जायचं जायचं होतंय का, जाणं होतंय का नाही, कसं होतंय बघू. आणि बघू काय विषय होतोय सगळा हळूहळू हळूहळू. हो असं आहे मस्तपैकी मित्रांनो. सकाळ सकाळ वातावरण बी झालंय, घरी बी कोण नाही आता. म्हणलं चला, लाईट बी 4ला येते, तवर भरणं नाही काय नाही काय नाही, तवर गडी निवांत. हो हाय मित्रांनो, आणि असा विषय. आणि आमच्या आद्यान ती चालत आता शाळेत. वहिनी उरकत होती आता.
म्हणजे जायसाठी. अलीकडल्या लाईनमध्ये तर शेवटच्या लाईनमध्ये तर काय नव्हतं. बघितलं म्हणलं काय विषय झालता बा, बघाय ना का बघितलं पाहिजे. माणसं येऊन म्हणतात म्हणलं आपलं आपलं बघणं कर्तव्य. माझ्या तोंडा उंचा मागतंय, पांढरा शिपत दिसतोय मी तर काय कळा नाही. आमच्या दायची तर गुरं चालली माळा इतक्या लवकर. ते मला वाटतंय कुठतरी जाते ते बहुतेक पाहुण्याचे तिकडं बहुतेक काय वाटतं काहीतरी विषय मस्तपैकी. हो. डॉनमध्ये दिसलं तर डॉन इकडं झालेलं दिसते. हो. ए का हाका मारतोय? अरे इकडे मी अनबाच्या घराकडे. डॉन आलाय काय मला. हम्म. ए आलं आलं. अरे आलंच की झालंय थोडं राहिलंय. तू तर कपडे नवे फिवे घालायचे टाकून हाय चाललाय होय.
आपलं तसं नसतं, कडक कपडे घाला आणि हाय ते हाय असं राहायचं माणसाने शाळेचा पोचा.
तर असं डॉन लय तावात आहे आज मित्रांनो.
चल.
चालायचं का हाय असं?
घाल पॅन्ट.
पॅन्ट घालू होय.
घाल.
पॅन्ट शर्ट करतो चला. पॅन्ट शर्ट घालतो.
शर्ट राहून दे, फक्त पॅन्ट घाल.
पॅन्ट बदलतो शर्ट म्हणजे आहे टी शर्ट.
आपलीच माणसं बघ.
फादर म्हणलं होतं का ये?
हा, दाद्याला घेऊन ये म्हणलं. आता मला वाटलं घरीच आणायचं, मी परत घरी आल्या फोन लावला.
हां.
म्हणलं घरी नाही न्यायची, गावात आणायची. बरं झालं म्हणलं घरी आणते नाही.
मग आता बरं मी आलोच, थांब इथं वर डॉन पैसे थांबा आमच्या, मी आलोच कपडे पण.
हा, ये लगेच.
हा हा. सोन्या आलाय गावात जायचे नियोजन आहे जरा, खरटपट्टी नियोजन आहे थोडक्यात. बदलतो कपडे थोडक्यात निवडतो मित्रांनो. भेटू डायरेक्ट आपण सायंकाळच्या भागात. चला बाय बाय, व्हिडिओ करतो एंड.